प्राथमिक स्तरातील गणित म्हणजे स्वतंत्र प्रकरणांची यादी नव्हे, तर बालवयापासून हळूहळू विकसित होणाऱ्या आणि परस्परांशी जोडलेल्या संकल्पनांची एक अखंड साखळी आहे. प्राथमिक स्तरातील मुले संख्याज्ञान, गणिती क्रिया, मापन, भौमितिक रचना, माहितीचे व्यवस्थापन, आकृतिबंध अशी वेगवेगळी अध्ययन क्षेत्रे अभ्यासताना दिसतात. ही सर्व क्षेत्र परस्परांशी संबंधित आहेत. प्राथमिक स्तरातील गणिताचा विचार केल्यास संख्या ही केंद्रस्थानी असते. मुलं संख्या मोजणे, संख्यांची तुलना करणे, वस्तूंच्या राशी किंवा प्रमाण लक्षात घेणे, स्थानिक किंमत ठरवणे या संकल्पना शिकतात. हीच मूलभूत कौशल्य पुढे शिकल्या जाणाऱ्या जवळपास सर्व गणितीय संकल्पनांचा भक्कम पाया ठरतात. संख्याज्ञान वाढत गेल्यावरच गणिती क्रिया नैसर्गिकपणे विकसित होतात. बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार यांचा खरा अर्थ तेव्हाच उलगडतो जेव्हा मुलांना राशी किंवा प्रमाणाची जाणीव होते आणि स्थानिक किंमत समजते. मापनाच्या आधारे आपण रोजच्या जीवनातल्या घटना आणि संख्या एकमेकांशी जोडतो. योग्य एकक वापरून लांबी, वजन, प्रमाण, वेळ आणि चलन मोजता येतं आणि त्यांची तुलना देखील करता येते. भौमितिक रचना मुलांच्या समजुतीला आकार देतात. आकार, दिशा, स्थान आणि सममिती यासारख्या संकल्पना मापन आणि आकृतिबंधाशी जोडलेल्या असतात. त्यामुळे मुलांची गणिताकडे पाहण्याची दृष्टी अधिक व्यापक आणि सुसंगत होते. माहितीचं संकलन या घटकात संख्यांची मांडणी, संख्यांची तुलना आणि सादरीकरण हे तिन्ही पैलू एकत्र येतात. मुलं माहितीचं वर्गीकरण करतात, ताळ्याच्या खुणा वापरून माहितीचं संकलन करतात आणि साधे तक्ते किंवा सारणी वाचून त्याचा अर्थ लावायला शिकतात. गणिताच्या सर्व अध्ययन क्षेत्रांमध्ये आकृतिबंध बघायला मिळतात. मुलांना जेव्हा संख्यांमधली पुनरावृत्ती आणि रचना लक्षात येऊ लागते, तेव्हा त्यांच्यात प्राथमिक बीजगणिताची विचारसरणी तयार होते. ते पुढचा टप्पा ओळखतात, नियम शोधतात, अंदाज बांधतात आणि संख्या आणि आकारांमधल्या ठराविक पद्धती सामान्य स्वरूपात मांडायला शिकतात. साध्या वाटणाऱ्या प्रश्नांमध्ये सुद्धा मूलभूत संकल्पना दडलेल्या असतात हे शिक्षकांना अध्ययन क्षेत्रातल्या परस्पर संबंधातून दिसून येतं. उदाहरणार्थ, 5 या संख्येमध्ये आणखी किती मिळवल्या तर आपल्याला 8 ही संख्या मिळते. यामध्ये आपण समानतेचा गुणधर्म म्हणजे काय ते पाहतो, प्रमाण आणि राशी यांचा तर्कशुद्ध अंदाज कसा बांधावा ते पाहतो आणि माहीत नसलेली संख्या कशी शोधून काढायची हेही समजून घेतो. गणित हा विषय शिकवताना परस्परांशी जोडलेल्या संकल्पना लक्षात घेऊन त्या शिकवल्या तर मुलांना पक्कं समजतं आणि कायमचं लक्षात राहतं. त्यामुळे मुलं आत्मविश्वासानं उदाहरणं सोडवतात, कारण प्रत्येक संकल्पना योग्य ठिकाणी उपयुक्त ठरते आणि पुढच्या संकल्पनांना जोडलेली असते.